नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस या वर्षाच्या सुरुवातीलाच छावा या सिनेमाने चांगलंच मार्केट गाजवले. छावा हा सिनेमा दोन हजार पंचवीस या वर्षातील सर्वात जास्त पैसे कमवणारा सिनेमा ठरेल यात कोणतीच शंका नाही. आपण या व्हिडिओतून दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त पैसे कमवलेले चित्रपट जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर पाच, भूलभुलैया पार्ट थ्री. एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झालेला भूलभुलैया पार्ट थ्री हा एक हॉरर कॉमेडी सिनेमा आहे. या सिनेमामध्ये कार्तिकी आर्यन, तृप्ती डिमरी, विद्या बालन आणि माधुरी दीक्षित या प्रमुख भूमिकेत होत्या. या सिनेमाला बनवण्यासाठी दीडशे कोटी रुपये एवढा खर्च आला. तर भूलभुलैया पार्ट थ्री या सिनेमाने जगभरात तीनशे एकोणनव्वद कोटीची कमाई केली होती. नंबर चार, देवरा. ज्युनियर एन टी आर आणि जान्हवी कपूर या प्रमुख भूमिकेत असलेला देवरा हा सिनेमा दोन हजार चोवीस मधील सर्वात जास्त पैसे कमवणारा चार नंबरचा सिनेमा ठरला आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा सिनेमा पाच भाषांमध्ये संपूर्ण जगभरात प्रदर्शित झाला. या सिनेमाला बनवण्यासाठी निर्मात्यांना तीनशे कोटी रुपये एवढा खर्च आला. तर या सिनेमाने जगभरात चारशे बावीस कोटी रुपयांचा गल्ला जमवला. नंबर तीन, स्त्री टू. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झालेला स्त्री टू हा सिनेमा दोन हजार चोवीस मधील सर्वात जास्त पैसे कमवणारा तिसरा सिनेमा ठरला आहे. स्त्री टू हा एक हॉरर कॉमेडी सिनेमा आहे. यामध्ये राजकुमार राव व श्रद्धा कपूर हे मुख्य भूमिकेत होते. या सिनेमाला बनवण्यासाठी फक्त पन्नास कोटी रुपये खर्च आला होता आणि या सिनेमाने जगभरामध्ये आठशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची बंपर कमाई केली होती. भय आणि विनोदाच्या उत्कृष्ट मिश्रणामुळे हा सिनेमा प्रेक्षकांना खूप आवडला. नंबर दोन, कल्की. सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी कल्की हा सिनेमा संपूर्ण जगभरात प्रसिद्ध झाला. या सिनेमामध्ये प्रभास, अमिताभ बच्चन आणि दीपिका पदुकोण हे स्टार कलाकार प्रमुख भूमिकेत होते. या सिनेमाला बनवण्यासाठी सहाशे कोटी रुपये एवढा खर्च आला होता. तर या सिनेमाने संपूर्ण जगभरामध्ये एक हजार त्रेचाळीस कोटींची बंपर कमाई केली होती. आणि नंबर एक वर आहे पुष्पा टू. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झालेला पुष्पा टू हा सिनेमा दोन हजार चोवीस मधील सर्वात जास्त पैसे कमविणारा सिनेमा ठरला आहे. या सिनेमामध्ये अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना हे प्रमुख भूमिकेत होते. या सिनेमाचे बजेट पाचशे कोटी रुपये एवढे होते. अल्लू अर्जुनने पुष्पा टू या एका सिनेमासाठी शंभर कोटी रुपये घेतले होते. तर पुष्पा टू या सिनेमाने जगभरामध्ये दीड हजार कोटीहून अधिक बंपर कमाई केली. मित्रांनो, हे होते दोन हजार चोवीस मधील सर्वाधिक कमाई केलेले पाच चित्रपट. या सिनेमांनी केवळ बॉक्स ऑफिसवरच नाही तर प्रेक्षकांच्या मनात सुद्धा एक विशेष स्थान निर्माण केले आहे. तुम्ही या सर्व सिनेमांपैकी कोणता सिनेमा पाहिला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.